कुंभोज येथे एकतीस वर्षांनी जुने मित्रमैत्रिणींची गाठभेट झाली, जुन्या आठवणींना उजाळा. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल व गर्ल्स हायस्कूलच्या एस एस सी बॅच एकोणीसशे त्र्याण्णवच्या माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. यावेळी माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षकांच्या उपस्थितीत माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. यावेळी माजी मुख्याध्यापक व सर्व गुरुजनांचा फुलांचा वर्षाव करत स्वागत करून सर्व गुरुजनांचा यथोचित सन्मान करण्यात आला. प्रारंभी दिवंगत शिक्षक व मित्रांना श्रद्धांजली अर्पण वाहण्यात आली. जवळजवळ एकतीस वर्षांनी जुने मित्र व त्यांची गाठभेट झाल्यानं प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. शालेय वयामध्ये अनुभवलेल्या अनेक गोष्टींना उजाळा मिळाला. जुन्या गोष्टी व आठवणींमध्ये सर्व विद्यार्थी रममाण झाले होते. अनेक जुन्या आठवणींना उजाळा मिळाल्यानं मित्र भावूक झाले. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी शाळेचं ऋण व्यक्त करत शाळेच्या अडचणीत आपण मदतीसाठी सदैव तयार आहोत असं सांगितलं. यावेळी शिक्षकवृंद Jadhav H Y, Chikurde N H, Thorat B L, Suryavanshi B B, Shelke A Y, Patil K B, Mali B N, Mahajan V I, Gaikwad B G, Mujawar U C, Patil B M, More Y T, Patil R B, Chavan N K, Kanse S B, Diwan R V, Mujawar B A, Kokate R B, Mujawar S A, Satpute P E, Patil P J, Thorat K B, Pirzade M A, Lokhande मामा आदी उपस्थित होते. यावेळी या स्नेहमेळाव्यात यशस्वी स्नेहमेळावा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी राणी शिंगे, चारुशीला पाटील, नौशाद फकीर, अंकिता पाटील, कीर्ती नकाते, अनिता स्वामी, रेखा डोणे, सुरेश गायकवाड, अनिल सपकाळ, सुरेश घोरपडे, जालिंदर कोळी, अभिजित जाधव, सचिन नामे, संजय चौगुले, विजय बागणे, सुनील चौगुले, शैलेंद्र पाटील, राजेंद्र पाटील, संभाजी माळी, दत्तात्रय पुजारी, शंकर पुजारी, अभयकुमार चौगुले, धनाजी मोहिते, स्वराज किबिले, राहुल कांबळे, नेमिनाथ हाकीवाटे आदींनी जादा परिश्रम घेतले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक सुरेश गायकवाड यांनी केले तर आभार सुरेश घोरपडे यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.